नमस्कार मित्रांनो, आपल्या BeTheChange या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं परत एकदा स्वागत करतो. सर्वप्रथम आपणा सर्वांना फादर्स डेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आपले वडील किंवा आपला बाप हे एक असं आयुष्यातलं एक व्यक्तिमत्व असतं की त्यावरती आपणाला खूप काही बोलता येऊ शकतं, पण काही कारणास्तव समाजाचं दडपण म्हणा किंवा वडिलांसोबत तुमचं जे नातं असेल ते म्हणा, ह्या सगळ्यांच्या दडपणाखाली आपण तितकं व्यक्तच होत नाही. ते म्हणतात ना, राग आपला जितक्या सहजपणे व्यक्त करता येतो तितक्या सहजपणे जर प्रेम व्यक्त करता येऊ शकत असताना तेही बापाबद्दलचं, तर खूप म्हणजे खूप छान झालं असतं. आपणाला काही दुखलं खुपलं तर आपण जाऊन आईपाशी जाऊन रडत बसू शकतो, आपल्या ज्या व्यथा आहेत त्या सांगू शकतोय. पण आपलं आणि बापाचं अनफॉर्च्युनेटली नातं आपण असं तयार करून ठेवलंय की त्या ठिकाणी आपण तितक्या सहजपणे जाऊन व्यक्त होऊ शकत नाही. पण मित्रांनो, आपला बाप हा असा असतोय की मित्रांनो, आपली आई जी आहे ती आई काय करते की आपल्याला कडेवरती घेऊन फिरवत असते. म्हणजे आईचं परसेप्शन असतं की मी जे काही बघू शकते ते माझ्या मुलानंही बघावं. हे आईचं परसेप्शन झालं किंवा आईचा दृष्टिकोन झाला. पण मित्रांनो, जर तुम्ही बारकाईनं बघितलं तर आपला बाप काय करतो की आपलं जे मूल आहे त्याला खांद्यावरती बसवतो. म्हणजे बापाचा दृष्टिकोन काय असतोय, ज्या गोष्टी मलाही बघता आल्या नाहीत आयुष्यामध्ये त्या माझ्या मुलाला बघता याव्यात, त्यासाठी तो काय करतो की आपलं जे मूल आहे त्याला खांद्यावरती ठेवतो, जेणेकरून जो बाप बघू शकला नाही ते मूल सहजपणे बघ-, बघल. ह्याच्यामधून त्याचा जो दृष्टिकोन आहे किंवा त्याचं जे व्यक्तिमत्व आहे ते किती उदात्त आहे हे आपल्याला सहजासहजी समजू शकतं. आजच्या या दिवशी तुम्ही कितीही धावपळीत असाल, माझी तुम्हा सर्वांना हात जोडून विनंती आहे, निदान आजचा एक दिवस तरी आपल्या बापासाठी थोडासा वेळ काढा, जाऊन त्यांच्या पायाचं दर्शन घ्या, किंवा तुम्हाला तेही शक्य नसेल तर एखादा फोन करून त्यांची विचारपूस करा की तुम्ही कसे आहात. तो म्हणजे तुमच्या बापाच्या आयुष्यामधला खूप म्हणजे खूप अविस्मरणीय क्षण तुम्ही तयार करू शकताय मित्रांनो. चला तर मग वाट कशाची बघताय, हा व्हिडिओ पॉज करा आणि तुमचे जे वडील आहेत त्यांना लगेचच फोन करा. फोन केल्यानंतर तुम्हाला कसं वाटलं ह्या ज्या तुमच्या प्रतिक्रिया आहेत ह्या खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून आम्हाला नक्की कळवा. ते कळवायला अजिबात विसरू नका, जेणेकरून मित्रांनो तुमचं आणि तुमच्या बापाचं नातं कसं आहे हे इतरांनाही प्रेरणा देऊ शकतं की त्यांची बिघडलेली नाती कशी सुधारू शकता येईल. आता हे अजून चांगल्या पद्धतीनं समजून घेण्यासाठी आपण एक छोट्याशा स्टोरीची मदत घेणार आहोत. एक एकदा काय होतं की एक छोटीशी चिमुरडी असते, ती तिच्या बाबांसोबत काय करते की बागेत फिरायला गेलेली असते. आता बाग अशा ठिकाणी असते की त्या बागेच्या आतमधून एक नदी जात असते आणि त्या नदीच्या वरती पूल असतोय. जसं की ती जी छोटी चिमुरडी आहे तिनं काय केलं असतं की बाबांच्या बोटाला पकडलेलं असतं आणि ते त्या जी नदी आहे त्या नदीवरचा जो ब्रिज आहे ते क्रॉस करत असतात.
ते क्रॉस करत असताना अचानक नदीमधलं पाणी वाढतं आणि ते वाढलेलं पाणी बघून ते जे बाबा आहेत ते बाबा त्या चिमुरडीला म्हणतात की बाळा, माझा हात घट्ट पकड, जेणेकरून हे पाणी वाढायला लागलंय, कधीही काहीही होऊ शकतं. तशी ती चिमुरडी तिच्या बाबाकडे बघते आणि हळूच तिच्या आवाजामध्ये म्हणते की बाबा, मी तुमचा हात पकडण्यापेक्षा तुम्ही माझा हात पकडा. ह्या तिच्या बोलण्यावरती जे वडील आहेत त्यांना हसू येतं आणि ते म्हणतात, अरे बाळा, मी तुझा हात पकडला काय आणि तू माझा हात पकडला काय, ह्यामध्ये फरक असा काय असणार आहे? तर ती चिमुरडी खूप छोटी असते, पण तिनं मांडलेला जो विचार आहे हा खूप म्हणजे खूप मोठा आहे मित्रांनो. ती चिमुरडी काय म्हणते की बाबा, जर मी तुमचा हात पकडला आणि मी जर अनपेक्षितपणे एखादं भीतीदायक दृश्य जर बघितलं तर त्या भीतीमध्ये मी तुमचा हात सोडू शकते, पण त्याच ठिकाणी बाबा मला हे नक्की माहिती आहे की जर तुम्ही माझा हात पकडलेला असेल आणि हा पृथ्वी तलावरती जरी प्रलय जरी आला आणि दुनिया इकडची तिकडं जरी झाली तरी तुम्ही माझा हात कधीही सोडणार नाही. ह्या चिमुरडीच्या विचारामधून आपणाला समजू शकतं की आपला बाप काय असू शकतो. चला तर मग ह्या बापावरती खूप कमी लिटरेचर लिहिलं गेलंय. आपण सगळेजण मिळून काय करूयात की हा जो व्हिडिओ आहे हा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचूयात आणि तुमचे आणि तुमच्या बापाचं नातं कसं आहे किंवा ते कसं सुधारता येईल ह्यामध्ये भर घालण्यासाठी तुमचे जे विचार आहेत ते कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की आम्हाला कळवा. Thank you, thank you so much all of you for connecting with us. Have a great day ahead. धन्यवाद.